आज आपण करणार आहोत ब्रेड पिझ्झा. त्याच्याकरता लागणारं साहित्य, मी कोबी बारीक कट करून घेतली, 2 कांदे कट करून घेतले, भोपळी मिरची, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, 1 टोमॅटो बारीक कट करून घेतला आणि 1 वाटी मक्याचे दाणे घेतले. आता आपण भाज्या थोड्या फ्राय करून घेऊया. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेले आहे, आता आपण मक्याचे दाणे टाकून घेऊया. 2 मिनिटं मी परतवून घेतलेले आहेत. आता आपण कांदा टाकून देऊया. हिरवी मिरची टाकून देऊ. बारीक चिरलेली भोपळी मिरची टाकून देऊ. बारीक कट केलेली कोबी टाकून देऊ. एक टोमॅटो बारीक चिरलेला तो टाकून देऊ. भाजी आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे. मेयोनीज टाकून घेते. 1 चम्मच शेजवान चटणी टाकून देऊ. चिली फ्लेक्स टाकून देते. थोडासा ओरोगॅनो टाकून देऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे सर्व आता छान प्रकारे मिक्स करून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करून देते. तवा गरम झालेला आहे, मी तेल टाकून घेते. आपण ब्रेड तळून घेऊया. थोडंसं तेल टाकून मी ब्रेड तळून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे सर्व ब्रेड तळून घेते. बघा, अशा प्रकारे मी सर्व ब्रेड तळून घेतलेले आहेत. बघा, आता मी ब्रेड ठेवून घेते. त्याच्यावर आपण भाजी टाकून घेऊया.
त्याच्यावर परत एक ब्रेड ठेवून देऊया आपण. मी ब्रेड कट करून घेते. खाण्याकरता आपला ब्रेड पिझ्झा तयार आहे. बघा, खाण्याकरता ब्रेड पिझ्झा तयार आहे. तुम्ही याच्यात चीज पण टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला. लहान मुलांना घरच्या घरी झटपट ब्रेड पिझ्झा तुम्ही खाण्याकरता करून देऊ शकता.